नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळाबद्दल बोलणार आहोत, प्रतापगड किल्ला. आपल्याकडे प्रतापगड इतिहास आणि पर्यटन या लेखातून काही माहिती आहे. तर या माहितीच्या आधारावर आपण या गडाचा इतिहास आणि पर्यटनाच्या दृष्टीने त्याचं आजचं महत्त्व काय आहे हे जरा सविस्तर पाहूया.
हो, नक्कीच.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला आणि अफझलखान वधासारख्या एका मोठ्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार. स्वराज्याच्या इतिहासात याचं स्थान खूप महत्त्वाचं आहे.
अगदी.
हा किल्ला येतो सातारा जिल्ह्यात, महाबळेश्वरपासून जवळ आहे तसा, म्हणजे साधारण चोवीस किलोमीटरवर.
हो.
आणि याची बांधणी सोळाशे छप्पनमध्ये झाली, महाराजांच्याच आदेशाने, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली.
बरोबर.
पण मला वाटतं याच्या केवळ बांधणीपेक्षाही म्हणजे त्यामागचा उद्देश जास्त महत्त्वाचा आहे. फक्त एक किल्ला बांधायचा नव्हता, बरोबर?
निश्चितच नाही. त्याची जागा निवडणं, त्याची बांधणी करणं यात खूप म्हणजे खूप विचार दिसतो. आणि बघा ना, किल्ला बांधून पूर्ण झाल्यावर अगदी तीनच वर्षात दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी त्याच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध झाला.
हम्म.
ही घटना म्हणजे फक्त एक शौर्याची गोष्ट नाहीये. महाराजांची दूरदृष्टी, त्यांचं अचूक नियोजन या सगळ्याचा तो परिणाम होता आणि यामुळे स्वराज्याचा पाया आणखी मजबूत झाला.
खरंय. आणि मला वाटतं यात किल्ल्याच्या रचनेचाही मोठा वाटा असणार. म्हणजे आपण ऐकतो की किल्ल्याची रचना दोन भागांत आहे, बालेकिल्ला आणि माची. हे नेमकं काय आहे?
हो, तर बालेकिल्ला म्हणजे गडाचा सगळ्यात उंच, मध्यवर्ती आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सुरक्षित भाग. तिथून आजूबाजूच्या प्रदेशावर एकदम बारकाईने नजर ठेवता येते.
अच्छा.
आणि माची म्हणजे बालेकिल्ल्याच्या उतारावरचा भाग, जो जास्त पसरलेला असतो. तिथे मग लोकांची वस्ती, सैनिकांची ठाणी वगैरे असायचे.
म्हणजे संरक्षणासाठी ही रचना एकदम परफेक्ट होती म्हणायची. टेहळणीसाठी आणि अ, कदाचित शत्रूला घेरण्यासाठी वगैरे पण उपयोगी ठरत असेल.
अगदी. अचानक हल्ला झाला तर बचाव करायला किंवा शत्रूची कोंडी करायला ही रचना खूपच महत्वाची होती.
बरं, म्हणजे हे झालं संरक्षणाचं. पण गडावर इतरही गोष्टी होत्या ना, म्हणजे देवळं वगैरे. अ, लेखात भीमाई देवीच्या मंदिराचा उल्लेख आहे आणि हनुमानाची मोठी मूर्ती पण आहे.
हो, बरोबर. हे काय आहे ना, त्या काळातल्या समाजाचं एक प्रतिबिंब आहे. किल्ला म्हणजे फक्त लढाईची जागा नव्हती. तिथे एक छोटंसं जग होतं, लोक राहत होती. मग देवदेवतांची मंदिरं असणं हे त्यांच्या श्रद्धेचा, त्यांच्या रोजच्या जगण्याचा भाग होता. त्याने लोक एकत्र बांधलेले राहायचे.
हम्म, हे महत्वाचं आहे. अच्छा, आता समजा आज कोणाला हा किल्ला बघायचा असेल, हा सगळा इतिहास अनुभवायचा असेल, तर तिथे पोहोचणं कसं आहे? सोपं आहे का?
हो, पोहोचायला तसं सोपं आहे. पुण्याहून जर विचार केला तर वाय महाबळेश्वर मार्गे साधारण एकशे चाळीस किलोमीटर पडतं.
बरं.
आणि मुंबईहून आलो तर महाड मार्गे किंवा महाबळेश्वर मार्गे. अंतर थोडं जास्त, म्हणजे सुमारे दोनशे वीस किलोमीटर, पण रस्ते ठीक आहेत प्रवासासाठी.
महाबळेश्वरमधून एस टी बसेस आहेत नियमितपणे आणि स्थानिक टॅक्सी, जीप वगैरे पण सहज मिळतात किल्ल्यापर्यंत जायला.
म्हणजे वरपर्यंत गाडी जाते, पण मग गडावर फिरण्याचा अनुभव कसा आहे? म्हणजे चढणं वगैरे आहे का?
अगदी. गाडी रस्ता थेट किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ जातो, त्यामुळे फारसं चालावं लागत नाही पोचायला. पण गडाचा जो खरा अनुभव आहे ना, तो घेण्यासाठी थोड्या पायऱ्या चढाव्या लागतात.
अच्छा.
हां, काही खूप मोठा किंवा असा दमवणारा ट्रेक नाहीये, पण थोडी तयारी हवी. विशेषतः जर पावसाळ्यात किंवा कडक उन्हाळ्यात जात असाल तर थोडं नियोजन केलेलं बरं.
बरोबर. आणि गडावर गेल्यावर मग काय काय महत्वाचं पाहायला मिळतं? काही गोष्टींचा उल्लेख तर आपण केलाच आहे.
हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अफझलखान वधाच्या जागेवर उभारलेलं स्मारक. तो इतिहास तिथे जिवंत होतो.
हम्म.
मग आपण मगाशी उल्लेख केलेलं भीमाई देवीचं मंदिर आहे, मोठी हनुमान मूर्ती आहे. याशिवाय गडाचे ते भक्कम बुरुज आहेत, म्हणजे टेहळणीसाठी बांधलेले उंच मनोले, ते पाहण्यासारखे आहेत.
आणि तोफा ठेवण्याची जागा म्हणजे तोफखाना आणि गडाचा सर्वोच्च भाग तो बालेकिल्ला, हेही महत्वाचे थांबे झाले.
हो, नक्कीच.
पण या वास्तूंच्या पलीकडे अजून काही आहे का जे खास अनुभवावं?
आहे ना, तिथून दिसणारं दृश्य, सह्याद्रीच्या दऱ्या आणि त्या पर्वतरांगा काय सुंदर दिसतात तिथून. म्हणजे एका बाजूला तो सगळा इतिहास आणि दुसऱ्या बाजूलाही निसर्गाची भव्यता, अप्रतिम संगम आहे हा.
खरंय.
आणि विचार करा, आज आपण जिथे जातो ते निसर्गरम्य दृश्य बघायला, तीच जागा एकेकाळी शत्रूवर नजर ठेवण्यासाठी किती मोक्याची असेल. म्हणजे त्या जागेचं सामरिक महत्त्व त्या दृष्ट्यातून पण जाणवतं.
अगदी, अगदी बरोबर. म्हणजे प्रतापगड हा केवळ एक किल्ला नाहीये खरं तर. तो इतिहास, शौर्य, निसर्ग सौंदर्य आणि महाराजांच्या धोरणीपणाचं प्रतीक आहे. स्वराज्याच्या लढाईतला एक अत्यंत महत्वाचा अध्याय इथे घडला.
हो, आपण गडाची बांधणी, त्याची रचना, अफझलखान वधासारखी मोठी घटना याबद्दल बोललो, पण एक विचार मनात येतो की या भिंतींनी अजून कितीतरी गोष्टी पाहिल्या असतील नाही का?
हम्म.
म्हणजे अफझलखान भेटीच्या आधीची ती तयारी असेल, गडावर जे सैनिक तैनात होते त्यांचं रोजचं आयुष्य कसं असेल, पावसाळ्यातलं त्यांचं जगणं कसं असेल, अनेक लहान मोठ्या गोष्टी ज्यांची नोंद कुठे नाहीये त्या इथे घडल्या असतील. त्या कशा असतील याचा विचार करणं पण खूप रंजक असू शकतं.